माझ्या सगळ्या भांड्यांना ऑर्गनाईज करते आज मी. सो मी आता हे ऑर्गनायझर्स जे घेतलेले आहेत ना, आज सगळे स्वच्छ धुवून ठेवलेत, कारण माझ्याकडे मी इथे किचनमध्ये ट्रॉली नाही लावू शकत. तुम्ही बघू शकता, म्हणजे आम्ही आता हे किचनचं काम केलं तरी पण हे इथे ट्रॉलीज आत्ता तरी नाही केलेल्या. सकाळी सगळं उठून पाणी भरून ठेवलेलं आहे. आणि आता मला जे ऑर्गनायझर आहेत ते मी सरळ आज ह्या डिशवॉशरमध्ये वॉश केले. दाखवते तुम्हाला. सगळे डिशवॉशर मध्ये ऑर्गनायझर्स जे आहेत, किचन ऑर्गनायझर्स इतके घाण झाले होते, इतकी धूळ झाली होती, अजूनही आहेत सगळे. आता 1.5 तास धुतले तरी सुद्धा एवढे. म्हणजे <clears throat> सरळ ह्याच्यात आता परत एकदा सगळे सॅनिटाईजच करते थोडक्यात. 1.5 तास मशीन चालू होतं तरी सुद्धा एवढे स्वच्छ होत नाही. गरम गरम होतं खूप. मी बाकीची भांडी नंतर काढते, बंद करून ठेव. हे आता ऑर्गनायझर धुतले आहेत, हे साचे आहेत, त्यांना मला आता स्वच्छ धुवायचे. माझ्या मशीननी पण व्यवस्थित एवढं धुतलं नाही, आता मलाच हाताने एकदा साफ करायला लागणार आहे ते. म्हटलं ना, आमच्या इथे धूळ खूप येते, कारण की काम चालू आहे ना, शेजारी जे काम चालू आहे त्याच्यामुळे आमच्याकडे धूळ भरपूर येते. एस्पेशली माझ्या रूमच्या शेजारीच काम चालू आहे. आवाज येतच असेल तुम्हाला. रोजचा रोज धुळीचा मारा होतो, रोजच्या रोज. ही धूळ आहे म्हणजे. वैतागले मी.
आणि आता मी ना त्याला पडदा पण लावला, दाखवते तुम्हाला. तर इथे ना खालती मी आज पडदा केला, हातानेच केला तयार मशीनवरती बसून, आणि तो लावलेला आहे इथे दिसत असेल. म्हणजे त्यातल्या त्यात कमी धूळ जाईल, कारण माझ्याकडे ट्रॉल्या नाही आहेत, तर त्यातल्या त्यात कमी धूळ जाईल म्हणून. आणि त्याच्यात पण वरती भांड्यांवरती असं बेडशीट घालून ठेवली आहेत मी, जेणेकरून माझी जी भांडी आहेत ती ॲटलिस्ट स्वच्छ राहतील. रोज एवढा धूळ लागल्यानंतर कोणाचीही भांडी खराबच होती. आणि आता मी हे काय करते, जास्त पसारा नाही ठेवणार आहे, सगळं असं ह्या ट्रॉलीमध्येच घालून ठेवलं आहे, सगळं स्वच्छ धुवून या ट्रॉल्यांमध्येच सगळं घालून ठेवलेलं आहे. आता मला हे ना मी हे ऑर्गनायझर्स जे आहेत ते सेट करते. तर हा सगळ्यात पहिला साचा आहे. मेकॅनोसारखंच हे आपल्याला हे करायचं आहे, अरेंज करायचं आहे. इतकं घाण झालं होतं, इतकं घाण, धूळ धूळ धूळ, तरी मी ह्याच्यात व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न करते. मला दिसतंय का? तर हे आता असं थोडंसं खालती घेते, म्हणजे कदाचित दिसेल तुम्हाला. हां, तर ज्यांच्याकडे घरी ज्यांचं रेंटेडहौस आहे किंवा ज्यांच्या घरी किचन ट्रॉलीज नाही आहेत ते या पद्धतीने मी जसं दाखवते त्या पद्धतीने अरेंज करू शकता.
कारण सगळ्यांचं घर काही स्वतःचं नसतं, मग रेंटेड हाऊसमध्ये तुम्ही कसं ऑर्गनाईज करणार? तर असं करू शकता. तर ही आहे आता पहिली ट्रॉली, तर ही मी लावली. ओके, आता ह्याच्यावरती आपल्याला मेकॅनो आहे, हा एक प्रकारचा मेकॅनो आहे, पुसून घेते. हा पहिला ड्रॉवर सेट केला मी. तर हा दुसरा. सो ज्यांचं घर असं रेंटेड हाऊस वगैरे आहे ते अशा पद्धतीने अरेंज करू शकता. हा आहे दुसरा ड्रॉवर. ह्याच्यात सगळी माझी हे बघा स्टीलची भांडी आणि वाट्या ठेवली मी. त्यामुळे ज्याला करायचं आहे तो कसंही करू शकतो असं काल कोणीतरी म्हटलं होतं. तर खरंच हे सत्य आहे की ज्याला करायचं आहे तो कसंही करू शकतो आणि ज्याला नाही करायचं तो नाहीच करत. त्याला कितीही फॅसिलिटीज द्या, ती व्यक्ती करायचं नसतं म्हणून नाहीच करत. हा तिसरा ड्रॉवर आहे.
अशा मी घरगुती ह्या छोट्या ट्रॉल्या आणल्यात. ह्याच्यात सगळं माझं आता सामान मी ठेवते आहे. समहाऊ मी माझं किचन आवरलेलं आहे. पडदे धुतले काल रात्री. पडदे पण धुतलेले दिसत असतील तुम्हाला, स्वच्छ धुतले मशीनमध्ये. आता उलट एक ड्रॉवर रिकामा आहे. अशा पद्धतीने हे ड्रॉवर्स ऑर्गनायझर्स जे आहेत ते सेट झालेले आहेत. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा. सो ह्याच्यात मी माझे हँड ब्लेंडर आणि चॉपर ठेवला. ह्याच्यामध्ये सगळ्या भांड्या, आपलं स्टीलची वाट्या भांडी ठेवली. हे बघा असे, आणि हँड ग्लोव्ज वगैरे इथे. स्टीलच्या वाट्या पण ठेवल्या मी. कुठे ठेवल्या? हां, इकडे ठेवल्यात बघा. आणि हे मला फेस पॅक वगैरे करायला कधी कधी लागतं, ते आहे फेस पॅक करण्यासाठी. सो अशा पद्धतीने हा तर आत्ता रिकामाच आहे. ह्या नंतर ह्याच्यात काहीतरी मी सामान ठेवेन. हे काल धुतलेलं घंगाळ आहे बघा, किती छान धुतलं. आणि पडदे पण धुतले काल, स्वच्छ टाईड पावडरनी भिजवून ठेवले आणि मशीन लावून दिलं. हे बघा, हे पण धुतलं, हे पण पडदे धुतलेत काल. देव तर धुतलेले तुम्ही बघितलेच. असं मी सकाळी काल 2-3 दिवस झाले आवरती एक खोली. तुम्ही बघितलं कसं थोडं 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 करून आवरलं. फायनली ऑलमोस्ट डन आहे. सगळीकडची धूळ वगैरे आता काढलेली आहे. पण हे ड्रॉवर्स आहेत ना, हे सारखे धूळ बसून बसून खराबच होतात. पण ॲटलिस्ट माझं कॉम्पॅक्टमध्ये राहील सामान, एवढंच म्हणजे होऊ शकतं आता या ड्रॉवर्समुळे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आता एडिटिंग करते आणि आता लाईव्हला येण्यापेक्षा ना शॉर्ट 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 तुकडे तुकड्यांमध्ये व्हिडिओ करून मी तुम्हाला म्हणजे जेव्हा मी इन प्रोसेस असते ना तेव्हा ते शूट करून तुम्हाला दाखवेन. चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑर्गनायझर कसा वाटला ते सांगा. बाय.